आणि आता रिपोर्ट आहे मुंबईतून. मुंबईत भाजपच्या रितू तावडे या मुंबईच्या महापौरपदी विराजमान झालेल्या आहेत. आज त्यांचा पहिला दिवस कसा होता तर तो अतिशय वादळी होता. खरं तर रितू तावडे या बिनविरोध निवडून आल्यात, मात्र आज त्यांचं सभागृहात स्वागत झालं ते विरोधी घोषणांनी. भाजप आणि ठाकरेंची शिवसेना हे दोन्ही नगरसेवक आमने सामने आले, त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली. एकीकडे भाजपचे नेते म्हणत होते मोदी मोदी, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते म्हणत होते चोर है चोर है. या सगळ्या गदारोळामध्ये किंवा हा गदारोळ कमी होता की काय, तर काँग्रेसच्या नगरसेवकांनी आणखी एक मोठा घोळ घालून ठेवला. आपण पाहूयात.
महापालिकेत पहिल्याच दिवशी जोरदार राडा. भाजप आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने. भाजपकडनं मोदी आणि देवाभाऊंच्या घोषणा, ठाकरेंकडून चोर है चोर है च्या घोषणा.
श्रीमती रितू तावडे यांना विनंती करतो की ते या ठिकाणी महापौरांचा पदभार स्वीकारतील.
रितू तावडे मुंबईच्या भाजपच्या पहिल्या महापौर झाल्या. भगवी साडी, भगवा फेटा घातलेल्या रितू तावडेंबरोबर भाजपच्या सगळ्या नगरसेवकांनी भगवे फेटे परिधान केले होते. महायुतीच्या सगळ्या नगरसेवकांनी आधी हुतात्मा स्मारकावर श्रद्धांजली वाहिली आणि मग हे भगवं वादळ मुंबई महापालिकेत दाखल झालं. मुंबई महापालिकेत रितू तावडेंचं स्वागत झालं ते भारत माता की जयच्या घोषणांनी. रितू तावडे सभागृहात येताच भाजपच्या नगरसेवकांनी मोदी मोदीच्या घोषणा सुरू केल्या आणि मोदी मोदीच्या घोषणांनी सभागृह दणाणून जाताच ठाकरेंच्या नगरसेवकांनी अचानक चोर है चोर है च्या घोषणा सुरू केल्या. भाजप आणि ठाकरेंचे नगरसेवक आमने सामने आले आणि जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. ठाकरेच्या नगरसेवकांनी ह्या घोषणा सुरू केल्यावर भाजपच्या नगरसेवकांनी देवाभाऊचा गजर सुरू केला. त्याला उत्तर म्हणून ठाकरेंच्या नगरसेवकांनी ठाकरे ठाकरे असं म्हणत घोषणा सुरू केल्या.
हा सगळा घोषणांचा राडा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप अध्यक्ष अमित साटम आणि भाजपचे इतर नेते गॅलरीमध्ये बसून बघत होते. अखेर किशोरी पेडणेकरांना मध्यस्थी करून सगळ्यांना शांत करावं लागलं. किशोरी पेडणेकरांनी शांत बसण्याचं आवाहन केल्यानंतरही सभागृहात पुन्हा मोदी आणि ठाकरे अशा घोषणा सुरूच राहिल्या. भाजप आणि ठाकरे गटाच्या घोषणांनी सभागृहात दणाणून गेल्यावर सभागृहाचं कामकाज सुरू झालं. सुरुवातीलाच ठाकरे गटाच्या माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी निषेध व्यक्त केला.
इथे बसलेले आमचा हरकतीचा मुद्दा हाच आहे की याच्या आधी ज्या सगळ्या म्हणजे प्रथा परंपरा सगळ्या आपण महापौर परिषद बसली त्यावेळेला एक आयुक्तांचं हे होतं, पण आता तर काय महापौर परिषद नाही आहे. राज्य सरकारने ज्या पद्धतीने खरं म्हणजे महापौर ज्या वेळेला इलेक्शन होतं, निवडणूक होते, त्यावेळेला ह्या सभागृहाचे जास्तीत जास्त सिनियर तिथे बसले पाहिजे. मग ते कुठल्याही पक्षाचे असू शकतात. मग त्या या याच्यामध्ये श्रद्धा जाधव सलग 7 वेळा या सभागृहात त्या निवडून आलेले आहेत. आणि इतकं असं काय घडलं की आपण त्या मिनिटाला सुद्धा कामकाजापुरतं सुद्धा आपण त्यांना ते कामकाज करायला दिलं नाही किंवा याचाच आम्ही खरा निषेध करतो.
महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी महापौर आणि उपमहापौरांच्या नावाची घोषणा केली.
उपमहापौर या पदाच्या निवडणुकीकरिता एकच वैध नामनिर्देशन प्राप्त झाल्यामुळे उपरोक्त नियम 2007च्या नियम 7(1) अन्वये श्री संजय शंकर घाडी यांची उपमहापौर निवड झाल्याचे मी घोषित करतो. सभागृहाचे कामकाज संपलं नाही.
नाही, कामकाज नाही त्यांना वरती बोलवायचं फक्त.
मी श्रीमती रितू तावडे यांना विनंती करतो की ते या ठिकाणी महापौरांचा पदभार स्वीकारतील.
भूषण गगराणींकडनं रितू तावडेंनी महापौर पदाचा कार्यभार स्वीकारला आणि महापौर म्हणून पहिल्या भाषणाला सुरुवात केली. रितू तावडेंचं भाषण सुरू असताना गोंधळाचा दुसरा अंक सुरू झाला. महापालिकेच्या सभागृहात काँग्रेसच्या नगरसेवकांना बसायला जागाच मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली.
सगळ्या गोष्टी MS आणि जर नीट
बाई बसा 2 मिनिटं, माझं भाषण कंप्लीट झालेलं नाहीये. बसा सर्वांनी, आपणा सर्वांसमोर. अगं बसा.
आपणा सर्वांसमोर विदितच आहे की दिवसेंदिवस हवेचा गुणवत्ता दर्जा.
किशोरीताई, आपल्याला माईक नाही बोलत करता येणार.
अखेर या सगळ्या गोंधळातच महापौर रितू तावडेंचं भाषण संपलं.
मी विशेषतः महापौर सौ रितू तावडे यांचं अभिनंदन करतो. एक अनुभवी आणि अस्सल मराठी चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्यांनी मागच्या काळातही मुंबईकरांच्या प्रश्नांकरता नेहमीच आक्रमक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे आणि मला विश्वास आहे की यापुढे देखील त्यांच्या माध्यमातून मुंबईच्या विकासाचा जो कार्यक्रम महायुतीच्या सरकारने सुरू केलेला आहे तो आता महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवला जाईल.
मनापासून धन्यवाद देतो. मुंबईकरांनी महायुतीला कौल दिला आणि खऱ्या अर्थाने विकासाला स्वीकारलेला आहे आणि म्हणून महायुतीचे महापौरपदी महायुतीच्या रितूताई तावडे या बिनविरोध आज निवडून आल्यात. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि उपमहापौरपदी संजय घाडी महायुतीचे हे बिनविरोध निवडून आले, त्यांचेही मी अभिनंदन करतो.
मुंबईच्या महापौरपदी रितू तावडे विराजमान झाल्या, तर उपमहापौरपदी शिवसेनेचे संजय घाडी असणार आहेत. आता प्रशासकीय राजवटीत नगरसेवकांविना रखडलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं मोठं आव्हान रितू तावडे आणि संजय घाडींसमोर असणार आहे. सभागृहात पहिल्यांदाच शिवसेना ठाकरे गट विरोधी पक्षाच्या भूमिकेत असेल. अनुभवी माजी नगरसेवकांचा सामना करताना सभागृहाचं कामकाज सुरळीत चालवणं हे रितू तावडे यांच्यासाठी एक मोठी परीक्षा असेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.